भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा आणि वैद्यकीय आघाडीच्या संयुक्त विद्यमाने भाजपा सातारा जिल्हा कार्यालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त चित्रप्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य, वारसा, विचार घेऊन काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सुरभी भोसले, समाजसेविका डॉक्टर अरुणाताई बर्गे, मनीषाताई पांडे, भाजपा कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तेजस जमदाडे, वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष वीरेंद्र घडाळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त कामगार मोर्चा तसंच वैद्यकीय मोर्चाने साताऱ्यात त्यांच्या चित्र प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे, ज्यासाठी आज इथे मोठ्या संख्येने सर्वच कामगार मोर्चाचे आणि वैद्यकीय मोर्चाचे सर्वजण उपस्थित आहेत आणि समाजात काम करत असलेल्या महिलांचा आज आपण सत्कार करत आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 300 वर्ष झाले तरी सुद्धा आज आपण अहिल्याबाई होळकर यांच्या कर्तृत्वाबद्दल, दातृत्वाबद्दल बोलत आहोत, कारण की त्यांचं कार्य होतंच एवढं मोठं. जरी त्यांच्या राज्याला सीमा होती तरी त्यांच्या दातृत्वाला सीमा नव्हती. आणि आम्हाला आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी हा एक खूप उत्तम कार्यक्रम दिला, ज्याच्यामुळे समाजापर्यंत 300 वर्ष झालं तरी अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य आज आम्ही पोहोचू शकतो आहे. आणि आज ह्याचा फक्त एक आम्ही सुरुवात केलेली आहे. येत्या दिवसांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विधानसभांमध्ये कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला माहित असेल, काल परवाच कराड दक्षिणमध्ये आता जे आपले भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष आमदार अतुलबाबा भोसले यांच्या अध्यक्षतेखाली 10,000 महिलांना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भांड्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच बांधकाम कामगारांना किट देण्यात आले आणि ठिकठिकाणी साताऱ्यात वेगवेगळे कार्यक्रम, कुठे मंदिराची स्वच्छता असेल, लहान मुलांना निबंध स्पर्धा असेल, याच्या मागचं कारण असं की मुलांमध्ये पण तो अवेअरनेस किंवा त्यांचे विचार अहिल्यादेवींचे पोहोचावे म्हणून हा कार्यक्रम घेतला जात आहे. आणि आता सुद्धा पुढे आम्हाला एक रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा याचं आयोजन आहे, तिथे आम्ही जाणार आहोत.
भारतीय जनता पार्टी सातारा यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती आज आपण साजरी करतोय. अतिशय उत्तम रीतीनं हे साजरे केलंय.
अहिल्याबाईंचे जे विचार होते की आपल्या धर्माप्रती, आपल्या समाजाप्रती आणि स्त्रियांनी कसं कणखर राहावं हे त्यांनी जे दाखवून दिलं स्वतःच्या कृतीतून, तर त्याचं पुढं आपल्याला उपयोग व्हावा, स्त्रियांना व्हावा, समाजाला व्हावा आणि त्या गोष्टीची आपल्याला आठवण राहावी. आपल्या धर्मासाठी त्यांनी जे कार्य केलंय ते अतुलनीय आहे, बऱ्याच लोकांच्या ते नजरेत नाही. दुःखाचे अनंत डोंगर त्यांच्यावर आले तरीही त्याच्यातून त्या कशा सावरल्या ह्याचं एक आदर्श आपल्यासमोर उदाहरण आहे. आणि 300 वर्ष अजूनही आपल्या हृदयातून त्यांचं काम जात नाही आहे आणि ते तसंच पुढं चालत राहावं. भाजपची जी विचारसरणी आहे ती अहिल्याबाईंची होती हे नीट त्यांच्या चरित्राचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येत आहे. तर आपण ते पुढे न्यावं यासाठी हे आजची जयंती साजरी केली. दुसरी उल्लेखनीय गोष्ट आहे की बऱ्याच क्षेत्रांमध्ये महिला काम करतात. बरीचशी कामं अशी असतात की नुसती ग्लॅमरस सिझलिंग डिझलिंग ब्युटी आणि तेच लक्षात येतं, पण दुर्लक्षित असलेली कामं समाजाच्या लक्षात यावी म्हणून आज आपण इथे 4 महिलांचा सत्कार केला आहे. त्यामध्ये गीता पठण करणाऱ्या, अगदी गीतेचा प्रचंड अभ्यास करणाऱ्या एक ताई होत्या. पुन्हा आपल्या समाजाच्या तळागाळातल्या आणि दिव्यांगांसाठी प्रेरणा घेऊन काम करणाऱ्या एका ताईंचं अतुलनीय काम आहे. आणि त्याहीपेक्षा कळस म्हणजे आपले जे सैनिक सीमेवर ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांचं घरातल्या स्त्रिया कशा राहत असतील, त्यांच्या वीरपत्नी कशा राहत असतील, पण त्या दुःखातून उठून त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्यात, तर त्यांचे आदर्श घेण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आज भाजपने एक कार्यक्रम ठेवला होता. अतिशय सुंदर रीतीनं कार्यक्रम झालेला आहे. मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.
निमित्त त्रिशताब्दी जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्यक्रमानिमित्त चित्रप्रदर्शनी कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम शुभारंभ फक्त सातारा जिल्ह्यात आपण केला आहे, पण महत्त्वाचा विषय असा की हा मंडलस्तरीय म्हणजे तालुका स्तरावरती हा कार्यक्रम चित्रप्रदर्शनीचा हा त्या त्या विभागात केला जाणार आहे. खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीच्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये ह्या संदर्भात जयंतीचा अवेअरनेस व्हावा, सर्वत्र त्यांचे कार्य म्हणजे त्यांनी आज गोष्टी ज्या केल्या आहेत, म्हणजे जर बघितलं तर आपल्या संगम माऊलीच्या घाटाचं पण त्यांनी बांधकाम चांगल्या पद्धतीनं केलं होतं त्या काळामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 12 ज्योतिर्लिंग हे सगळ्याचा जीर्णोद्धार ह्या अहिल्यादेवींनी केला. त्याचबरोबर पूर्णपणे शिखर शिंगणापूर येथे सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांनी जीर्णोद्धार केला. त्या स्थळी आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं व्यवस्थापन करायचं काम, दुसरी गोष्ट तिथं साफसफाई करायचं काम, प्रत्येक मोर्चाला एक जबाबदारी दिली होती. त्याचं चित्र प्रदर्शनीचं कार्य आज जिल्हाध्यक्ष आमचे अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आज आपण पूर्णपणे सातारा जिल्ह्यात राबवत आहे. त्याचा शुभारंभ फक्त आपण जिल्हा कार्यालयातून आज करतोय, पण हा पूर्ण तालुक्यात त्या पद्धतीनं घडला जाईल, एवढं सांगतो.
काल कार्यक्रम झाला अतुल बाबांच्या उपस्थितीमध्ये कराडमध्ये कामगार आघाडीचा मार्फत, त्याच्यामध्ये आपली अनुपस्थिती होती. भाजपामध्ये सगळं अलबेल आहे काय?
नाही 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 सगळं अलबेल आहे. उपस्थिती माझी नव्हती म्हणजे माझा परवा ॲक्सिडेंट झाला होता आणि मला बोलवलं होतं, सरचिटणीस आहेत त्यांना पण माहिती आहे. परवा माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो नाही. बाकी विषय काय नाही, कारण की कसं आहे, कामगार मोर्चा हा जस्ट मोर्चा आहे, पण हे सगळे भारतीय जनता पार्टी एक कुटुंब आहे. आज कुटुंब म्हणून आम्ही सर्व काम करतो, कारण की ही कुठली संस्था नाही, कारण याच्यात संस्कार आहे, आणि ही कुठली पार्टी नाही, कारण हा परिवार आहे. त्यामुळे सर्वजणच आम्ही एकत्र पद्धतीने काम करतोय.
आपल्याकडे गेले ते 2 वर्ष कामगार मोर्चाचं पद आहे, तर पाठीमागच्या वेळी तुमचे जवळजवळ चांगल्या पद्धतीने होते, इथून पुढे तुमचं कार्य कसं आहे?
नाही, 100% कामगार मोर्चा हा चळवळीचा मोर्चा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की कामगारांच्या ज्या अन्यायाच्या गोष्टी आहेत त्या आम्ही लावून धरतो. काही ठिकाणी आंदोलन पण करायला लागतात आणि काही सेक्टर्समध्ये जिथं अन्याय होतोय तिथं 100%. आता 68 प्रकारचे कामगार आहेत. आता त्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये असे कामगार आहेत की त्यांचा अजून त्यामध्ये इन्व्हॉल्वनेशन नाही आहे, पण आपण तसं वरती प्रदेशशी बोलतोय, संघटनेशी चर्चा करतोय, आपण त्या पद्धतीनं कार्यरत राहणार आहे. आणि इथून पुढे सुद्धा जिल्ह्यात कुठं अडचण असलं तरी सगळ्यांनी एकोपानेच आम्ही काम करू.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन होते आता, तर त्या संदर्भात वाई विधानसभेत आपली रणनीती कशी असणार आहे भाजपाची?
हां, वाई विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी हा चांगला मजबूत संघटनात्मक पक्ष आहे. आज आमचे नेते मदनदादा भोसले आणि आत्ताच ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते आमच्या सुरभिताई, त्या महिलाच्या जिल्हाध्यक्ष आणि आमच्या निवडणूक प्रमुख आहेत. त्या ज्या म्हणतील त्या पद्धतीनं आम्ही चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी म्हणून वाई विधानसभेत चांगल्या पद्धतीनं आणि मजबूत काम करू, त्यात काही शंकाच नाही राहणार.